हा सुगंध कसला?
हा सुगंध आहे अध्यात्माचा, त्यागाचा, भक्तीचा आणि निर्मळ विचारांचा.
कोण तुम्ही?
मी कोण? <laughs> पटल बाबा, तुला हळूहळू माझी ओळख पटल. खरं म्हणजे तुलाच तुझी ओळख पटवून द्यायची वेळ आलेली आहे.
काय?
कष्टी आहेस ना? संसारात अडचणी आहे, पण चालायचंच बाबा. संसार म्हणल्यावर या समध्या गोष्टी होणारच. पण आता काळजी करू नकोस. हा, भाऊंच्या दारात आलाय, समद काही व्यवस्थित होईल.
भाऊ भाऊ भाऊ, आल्यापासनं बघतोय प्रत्येकाच्या तोंडी एकच नाव, भाऊ. काय या नावात आणि कोण आहे हा भाऊ?
भाऊ कोण? भाऊ म्हणजे संत, भाऊ म्हणजे क्रांतिकारक, मुळात एकदम सच्चा माणूस. आणि माझ्या दृष्टीनं म्हणाल तर भाऊ म्हणजे प्रत्यक्ष भगवंत. अरे बाबा, तुमच्या आमच्यासारख्या दिनदुबळ्यांच्या उद्धारासाठी जणू भगवंतानच पुनर्जन्म घेतला म्हणायचा. <laughs> ऐकायची का भाऊंची कथा? ऐकायची का तुला? ऐक, मी सांगतो. 1891 साल, जुलै महिन्याची पहिली तारीख, बीड जिल्ह्यात येणाऱ्या गेवराई तालुक्यातलं छोटस गाव बोरगाव.
अगं थांबाई पोरी, अगं सुशील आता थोडं दम धर. अगं अगं ऐक ऐक.
पांडुरंगा, पोरीला सुखरूप
देवाचं नाव घे. सुशील बाई, अगं जरा श्वास घे, श्वास घे जरा.
काय
बघ झालं ना मग तुझ्यात.
अव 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 गुळ वाटा गुळ. अव आपल्याला नातू झाला आणि मी आजी झाले आणि तुम्ही आजोबा झाला.
मी आजोबा झालो, मी आजोबा झालो, आजोबा झालो. नारायणा नारायणा, अरे तू दादा झालास, थोरला भाऊ. आजीबाई, आम्हाला थोडस नातवाचं तोंड बघू दे की.
तर जसं काय मी वटीतच लपून ठेवलाय, काय बोलताय पण.
जा होय बापू, तुम्ही बी आतमंदी चला, लेकाचं तोंड बघाया.
आणि बाबा मी?
अरे भगवाना, तुझा तर पहिला मान आहे, मामा आहेस तू मामा. चला चला चला, जाऊ बापू आतमध्ये, चला चला, समधी जरा चला. या या या.
ए, काय करतो?
वार माझ्या पैलवाना. आजीबाई बघितलं नातवाचं डोळ, नाक, वट, तोंड अक्षय आजासारखं आहेत बघा.
नाही, डोळं, वट समजा तुमच्या वाणी असलं तर यो साजेरा गोजेरा चेहरा आमच्या वाणी आहे बघा.
कशी आहेस?
बरे.
हा आजोबा, याचं नाव काय?
अरे तुझं नाव नारायणा तर याचं नाव वामना.
हो. वामना? वामना.
हा. अरे नारायणाचा अवतारच नको का ह्यो? जावई बापू, तुम्हाला नाव कसं वाटलं?
चांगलंच आहे की नाव मामा.
पटलं ना तुम्हाला? ऐका, आजपासून ह्याचं नाव वामन.
आणि वामन, मी तुझा दादा.
आणि मी मामा. काय
ह्यो तुझा मामा. वा.
सूर्य उगवता अध्यात्माचा अंधकार विरला, सूर्य उगवता अध्यात्माचा अंधकार विरला. आला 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 पुण्यात्मा जन्मा आला, आला आला पुण्यात्मा जन्मा आला. सूर्य उगवता अध्यात्माचा अंधकार विरला, सूर्य उगवता अध्यात्माचा अंधकार विरला.
आला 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 पुण्यात्मा जन्माला, आला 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 पुण्यात्मा जन्माला.
पण नियतीच्या मनात काही वेगळंच होत. सटवाईनं माथी लिवलेलं कुणी पुसू शकतं व्हय?
पोरी, पोरी, घाबरू नकोस का, अगं सगळं ठीक होईल. पोरी, ए पोरी, सगळं ठीक होईल ग.
वामनाच्या जन्माच्या 42व्या दिवशीच तिनं डोळं मिटलं आणि वामनाची सगळी जबाबदारी आबाबाईवर येऊन पडली. पण अवतारी पुरुषाच्या आयुष्यात चमत्कार घडणार नाही असं कसं होणार?
आई, आई.
कोण?
उठ आई.
अगं बाई राई, अगं तू?
वय.
पोरी, तू हे काय केलंस ग? अगं आता या वयात मी याला कशी सांभाळू?
आई हो.
काय?
हो आई, माझ्या वामनाची माय आता तूच. तुझाच लळा लाव त्याला. त्याला कधी मायची उणीव भासू देऊ नकोस बघ.
पोरी, तो रडायला लागला की जीव का सवीस होतो ग. मी त्याच समद करीन, पण त्याची भूक कशी भागू?
आई, अगं एकदा त्याला छातीला लावून तर बघ.
पोरी, ये रे माझ्या लेकरा.
अन काय चमत्कार! आबाबाईनं वामनाला छातीशी लावताच त्या वयात सुद्धा त्या माऊलीला पाना फुटला. खरोखरच हा दैवी चमत्कारच म्हणावा लागेल. भविष्यातील त्या अवतारी पुरुषाच्या चमत्काराची ही पहिली चावळ.
आजी वाढ ना भाकर, लई भूक लागलीये. वामन्या, तू जरा थांब. तव्यावरची ती गरम गरम भाकर आजी पहिली तुलाच वाढल बघ.
आय वाढ ना ग भाकर मला.
पहिली मला वाढ.
नाही मला.
नाही, आधी मला वाढ.
नाही मला.
अरे पोरांनो, जरा दम धरा की वाढत्या. वामना, हे घे, हे घे रे पोरांनो, घे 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 घे.
हा हा.
हा देते रे, तुला पण देते.
आणि मला
अगं बाया, दुधापरी दुधाची साय जपतात ते म्हणतात, ते काय खोटं नाही.
यमुने, अगं माझ्या राईनी पदरात टाकलेली ही पोरं, त्यांचा दुस्वास कसा करू? हा,
अहो मग काय पोटच्या पोराला पाण्यात पाहायचं वय?
अगं तो तर माझाच आहे, पण या पोराकडे दुर्लक्ष केलं तर लोक काय म्हणतील? पोरीनं मोठ्या आशेनं पदरात टाकलेली पोरं, मायेनं जीव बी लावला नाही असं म्हणतील लोक. हा
लई मोठ्या मनाच्या हात तुम्ही.
नाही ग बाय, नाही.
उपकार जन कल्याणाची ज्या खांद्यावर गुढी, चमत्कार नव्हे दैवी शक्तीची ही तर प्राचीन रूढी. परोपकार जन कल्याणाची ज्या खांद्यावर गुढी, चमत्कार नव्हे दैवी शक्तीची ही तर प्राचीन रूढी. संत सज्जना परी जाने उभा जन्म वाहिला, संत सज्जना परी जाने उभा जन्म वाहिला. आला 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 पुण्यात्मा जन्म आला, आला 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 पुण्यात्मा जन्म आला.